नाशिकमध्ये संततधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील पाणीसाठा आहे त्रेचाळीस टक्क्यांवर गेलेला आहे. गोदावरी नदीचा पूर सदृश परिस्थिती आता निर्माण झाल्याचं सध्या पाहायला मिळते. त्यामुळे नाशिक शहर आणि परिसरामध्ये संततधार पाऊस सुरूच आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून सुरू असलेल्या या पावसानं जिल्ह्यातील पाणीसाठा हा त्रेचाळीस टक्क्यांवर गेलाय. जून महिन्यातच नाशिक जिल्ह्यातील पाणीसाठा त्रेचाळीस टक्क्यांवर गेल्यानं आता शेतकरी वर्गातून सामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. सतत सुरू असलेल्या या संततधार पावसामुळे गंगापूर, दारणा, नांदूर मधमेश्वर या धरणांमधून सध्या पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांना सध्या सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, गेल्या चार ते पाच दिवसांपासून नाशिकमध्ये सातत्यानं पाऊस बरसतोय, पाणीसाठा देखील वाढलाय, काय अधिक अपडेट?
अंकिता, जून महिन्यातच नाशिक जिल्ह्यातील पाणीसाठा जो आहे तो त्रेचाळीस टक्क्यांवरती गेलेला आहे आणि मागच्या वर्षी याच वेळी हा पाणीसाठा पाच ते सहा टक्क्यांवरती होता. म्हणजे तिपटीने पाणी टाका या खरं तर यावर्षी जास्त आहे असं आपल्याला म्हणता येईल. मागच्या तीन चार दिवसांपासून सलग नाशिक आणि परिसरामध्ये संततधार पाऊस होतोय, त्यामुळे जिल्ह्यातील अनेक जे धरणं आहेत ते पन्नास टक्के, साठ टक्के, पासष्ट टक्के अशा पद्धतीने भरलेले आहेत. नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात देखील पासष्ट टक्के पाणीसाठा आहे आणि म्हणूनच दोन तीन दिवसांपासून या गंगापूर धरणातून देखील पाण्याचा विसर्ग केला जातोय. गंगापूर धरणातून आता चार हजार क्युसेस इतका जो वेगाने पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच गोदावरी नदीची सुद्धा पाणी पातळी वाढलेली आहे. संपूर्ण गोदावरी नदीला पूरसदृश परिस्थिती हे निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. रामकुंड भागामध्ये असलेले अनेक छोटे मोठे मंदिरं हे पाण्याखाली हे गेल्याचं परिस्थिती आपल्याला या भागामध्ये बघायला मिळते आणि त्यामुळेच गोदाकाठी राहणाऱ्या लोकांनी विशेष करून काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे अशा पद्धतीचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत.
निश्चित. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.